श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असतो की आपला पगार झाल्यानंतर तो खर्च होतो, महिन्याकाठी काहीही शिल्लक उरत नाही. बऱ्याचशा अशा आपल्या गरजा असतात, गोष्टी असतात, त्या पूर्ण करायलासुद्धा आपल्याजवळ महिन्याकाठी पैसे नसतात. मग आपल्याकडे एवढा मोठा पगार असतो, एवढे मोठे पैसे असतात, मग ते जातात कुठे असा प्रश्न आपल्याला पडतो. आणि त्याची जर का योग्य जुळवाजुळव आपण केली तर त्याचं आपल्याला समजतंही की ते पैसे कुठेतरी निघून जात आहेत. म्हणजे आपले आजारपण असो किंवा एखाद्या आपल्या सवयी असो किंवा एखाद्या गोष्टीसाठी आपण उगाचच पैसे खर्च करत जातो. हे असे आपल्यासोबत का होते? अनेक लोकांसोबत अशा गोष्टी का घडतात? तर या परब्रह्मस्वरूप परमात्म्याने आपल्याला तो पैसा कमवायची बुद्धी दिली, तो पैसा कसा वाचवायचा ही बु ही बुद्धीसुद्धा निर्गुण स्वरूप परमात्मा परमेश्वर म्हणजे स्वामी महाराजच आपल्याला देतील. तर आपल्याला काय करायचे आहे की जेव्हा आपला पगार होतो, पगार झाल्यानंतर तो पगार पूर्ण पगार तसाच घरी घेऊन यायचा, स्वामींसमोर ठेवायचा, स्वामींना विनंती करायची की स्वामी तुमच्या कृपेने मी आज हा पगार कमवायला शिकलो आहे, तुमच्या कृपेने आज माझे घर खूप छान चालत आहे, अशाच प्रकारे माझे घर दिवसेंदिवस चालत राहो आणि माझा हा पगार माझ्या घराला पुर पुरवत राहो, अशी प्रार्थना स्वामींना करायची. आणि आणि तो पगार थोडा वेळ स्वामींजवळ तसाच ठेवावा, शक्य झाल्यास रात्रभर तिथेच ठेवावा. पण कधी आपल्या घरी मुलं असतात किंवा अजून काही अडचणी असतात की आपण पूर्ण पगार तिथे ठेवू शकत नाही, तर तुम्ही तो पगार इन्व्हलपमध्ये घालून स्वामींच्या फोटोमागे रात्रभर ठेवू शकता किंवा थोडा वेळ तो पगार स्वामींजवळ ठेवल्यानंतर काही काळानंतर तो उचलून आपल्या कपाटामध्ये जिथे तुम्ही ती संपत्ती ठेवता, पैसे ठेवता त्या ठिकाणी उचलून ठेवावा. त्या दिवशी कोणत्याही परिस्थितीमध्ये तो पगार खर्च करू नये. दुसऱ्या दिवशीपासनं तो पगार व्यवस्थित खर्च करावा, जिथे पाहिजे तिथेच तो खर्च करावा. दर महिन्याला जर का तो पगार स्वामींच्या समोर ठेवायची, स्वामींच्या चरणात ठेवायची तुम्हाला अशीच सवय लागली तर तुमचा पगार महिनाभर पुरेल. आणि हा उपाय अनेक जणांनी अनुभूती घेतलेला उपाय आहे. या उपायामुळे आपला पगार महिनाभर पुरतो. आपल्याला जिथे गरज असेल तिथेच पैसा खर्च होतो, विनाकारण होणारा पैशाचा अपव्यय टाळला जातो. तर हा उपाय करायला विसरू नका. धन्यवाद.